एका लहानशा गावात, जिथे हिरवीगार शेतं आणि साधी माणसं राहायची, तिथे गणपत नावाचा एक कष्टकरी शेतकरी राहत होता. गणपतचे आयुष्य म्हणजे साधेपणा आणि प्रामाणिकपणा. पण त्याच्या गावात एक विषारी काटा होता, तो म्हणजे गावचा सरपंच बाबाराव. बाबाराव सत्तेच्या आणि पैशाच्या नशेत धुंद होता. त्याला साधेपणाचा तिरस्कार होता आणि त्याला लोकांना त्रास देण्यात आनंद मिळत असे. गणपतची बायको रमा दिसायला खूप सुंदर आणि समजूतदार होती, तर त्यांची मुलगी सानवी म्हणजे गणपतचा जीव की प्राण. बाबारावची वाईट नजर गणपतच्या कुटुंबावर नेहमीच असायची. त्याने अनेकदा रमाला वाईट हेतूने बोलावले. सानवीवरही आपली नीच नजर ठेवली. त्याने केवळ गणपतच्या कुटुंबालाच नाही, तर त्याच्या शेतात पाणी तोडून, कागदपत्रामध्ये घोटाळे करून त्याला आर्थिक आणि मानसिक त्रास देण्याचा सपाटा लावला होता. गणपत कधीकधी स्वतःलाच म्हणायचा, देवा, हा माणूस मला माझ्या कुटुंबाला शांतपणे जगू देणार नाही का? दिवस रात्र मेहनत करूनही माझ्या वाट्याला केवळ अपमान आणि दुःख का? कधी कधी वाटतं, या सगळ्या त्रासातून मुक्त होण्यासाठी सगळं काही संपवून टाकावं. आत्महत्येचा विचार गणपतच्या मनात अनेकदा येऊन गेला. पण जेव्हा तो आपल्या बायको आणि निरागस मुलीकडे पाहायचा, तेव्हा तो स्वतःला सावरून घ्यायचा. मी लढणार असा निश्चय करून तो पुन्हा उभा राहायचा. रमाने त्याला नेहमी धीर दिला. एकदा रमा गणपतला म्हणाली, अहो, सरपंच आपल्याला त्रास देतोय, पण आपला प्रामाणिकपणा आणि कष्ट कोणी हिरावून घेऊ शकत नाही. वेळ बदलेल आणि कर्माचा हिशोब करायला देव कोणालाच विसरत नाही. गणपतरावांना या त्रासातून बाहेर पडायला एक वर्ष लागले. त्यांनी आपल्या बायकोला आणि मुलीला सोबत घेऊन शहरात एका ओळखीच्या व्यक्तीकडे काम मिळवले. इकडे गावात बाबारावचा अत्याचार मात्र वाढतच गेला. ज्या सत्तेच्या जोरावर तो इतरांना त्रास देत होता, ती सत्ताच आता त्याला दंश करू लागली. निवडणुकीचे वारे आले आणि बाबारावच्या विरोधात त्याच्याच पक्षातून एक प्रामाणिक माणूस उभा राहिला.
बाबारावने पैसे आणि दहशतीचा वापर केला, पण गावातील लोकांमध्ये त्याच्याबद्दल इतका तिरस्कार भरला होता की त्याने त्याला साफ नाकारले. बाबाराव निवडणुकीत हरला. सत्ता गेल्यावर बाबारावला अनेक जुन्या प्रकरणामध्ये अडकवण्यात आले. त्याने केलेल्या घोटाळ्यामुळे त्याचे सर्व पैसे जप्त झाले आणि त्याला तुरुंगात जावे लागले. एका क्षणात त्याचा सर्व रुबाब, संपत्ती आणि सत्तेचा माज मातीमोल झाला. बाबारावला गणपतला त्रास आठवू लागलं आणि स्वतःशीच म्हणाला, मी हे काय केले? गणपतसारख्या साध्या माणसाला त्रास देण्यात मला काय मिळालं? आज मी एकटा पडलोय. ज्या बायकोवर मी इतका माज दाखवला तिनेही मला सोडून दिले. मी दुसऱ्याच्या कुटुंबाचा विचार न करता स्वतःच्या पायावर धोंडा पाडला. असेच दिवस गेले. दोन वर्षानंतर गणपत आणि त्याचे कुटुंब आता शहरात आनंदात होते. गणपतरावांनी प्रामाणिक कष्टातून स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला होता आणि रमा आणि सानवी आनंदात होत्या. एक दिवस गणपत कामावर परत येताना त्याला रस्त्याच्या कडेला एका फुलाखाली अत्यंत गरीब, फाटक्या अवस्थेत असलेला माणूस दिसला. तो उपाशी आणि आजारी दिसत होता. गणपतरावांना त्याची दया आली. गणपतरावांनी त्याला पाणी दिले, खायला दिले. जेव्हा त्याने चेहरा वर केला तेव्हा गणपत थबकला. तो माणूस दुसरा कोणी नसून चक्क बाबाराव होता. तुरुंगातून सुटल्यानंतर त्याला कोणीच आधार दिला नव्हता. बाबारावने गणपतला ओळखले आणि शर्मेने त्याचे डोळे खाली झाले आणि म्हणाले, बाबाराव, तू इथं? त्यावर बाबाराव म्हणाला, गणपत, मला माफ कर. मी तुझ्यासोबत खूप वाईट वागलो. तुझ्या कुटुंबाला खूप त्रास दिला आणि आज मी जे काही भोगत आहे ते माझ्या कर्माचे फळ आहे. तू माझ्यावर रागवणार तर नाहीस ना? हे मला माहीत आहे. त्यावर गणपत शांत होऊन म्हणाले, बाबाराव, मी तुमच्यावर राग ठेवून काय करणार? तुम्ही जेव्हा आम्हाला त्रास देत होता तेव्हा मी देवाला एकच प्रार्थना करत होतो की तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव व्हावी. माणसाने दुसऱ्याला त्रास दिला की त्याला त्याचा हिशोब याच आयुष्यात द्यावा लागतो. कर्माचा नियम कधीच चुकत नाही. गणपतरावांनी त्याला थोडी आर्थिक मदत केली आणि सांगितले की आता आयुष्याची नवीन सुरुवात कर, कोणाला त्रास न देता. बाबाराव निमूटपणे तो आशीर्वाद स्वीकारून पुढे निघून गेला.
गणपत घरी परतला आणि रमाला म्हणाला, रमा, तू बरोबर म्हणाली होतेस, नियती कोणालाच सोडत नाही. आपले दुःख संपले आणि आज त्यालाही त्याचे फळ मिळाले. या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की तुम्ही इतरांशी जसे वागता त्याचे पडसाद तुमच्यावर कधी ना कधी उमटतातच. कर्माचा हिशोब अचूक असतो, त्यामुळे नेहमी इतरांशी चांगले वागा आणि प्रामाणिकपणाने कष्ट करा.